नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत. संगमनेर शहरातील घुलेवाडी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या कीर्तनाच्या कार्यक्रमात मोठा गोंधळ झाल्याची घटना सोळा ऑगस्टला शनिवारी उघडकीस आली. या गोंधळात राजगुरुनगर येथील संग्राम महाराज भंडारे यांना धक्काबुक्की केल्याचाही प्रकार समोर आला आहे. तर या घटनेनंतर संग्राम महाराज भंडारे यांनी चालू कीर्तन अर्धवट सोडत कीर्तनामधून काढता पाय घेतला आहे. त्यानंतर महाराजांच्या गाडीची तोडफोड देखील करण्यात आली. या सगळ्या घटनेवरून आता संगमनेर येथील पोलीस स्टेशनमध्ये आठ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच या घटनेचा अजूनही तपास सुरू आहे. पण या कीर्तनामध्ये एवढा मोठा गोंधळ का झाला आणि कसा झाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घुलेवाडी गावात अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने दररोज या ठिकाणी कीर्तनाचे कार्यक्रम पार पडत होते. तर सोळा ऑगस्टला शनिवारी या ठिकाणी राजगुरुनगर येथील संग्राम महाराज भंडारे यांचे कीर्तन आयोजित केलं होतं. त्यानुसार संग्राम महाराज हे कीर्तनाला आले सुद्धा होते. कीर्तन सुरू झाल्यावर संग्राम महाराजांनी सुरुवातीला एका अभंगाने कीर्तनाला सुरुवात केली. मात्र अभंगानंतर महाराजांनी थेट देशातील विविध घडामोडीवर भाष्य करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी राजकीय भाष्य करत हिंदुत्वावर बोलायला सुरुवात केली. हिंदू धर्म आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात बोलताना अफजल खानच्या नावाचा उल्लेख महाराजांनी केला आणि त्यामुळे कीर्तनाला हजर असलेल्या काही नागरिकांना त्यांचं हे बोलणं पटलं नाही. त्यामुळे कीर्तनात काही जणांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. हा संपूर्ण प्रकार बघून महाराजांनी सुद्धा आपलं कीर्तन मध्येच थांबवलं. काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा महाराजावर चांगलेच आक्रमक झाले, पण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महाराजांची बाजू घेतली. पुढे हा गोंधळ वाढत चालला असं दिसल्यावर महाराजांनी सुद्धा कीर्तन अर्धवट सोडत कार्यक्रमातून काढता पाय घेतला.